डोळे माझ्या बाप्पाचे, हत्तीवाणी कान माझ्या मोरयाचे, उले डोळे माझ्या बाप्पाचे, हत्तीवाणी कान माझ्या मोरयाचे, माऊ माऊ गाल तुझे रेशमी शाल, माऊ माऊ गाल तुझे रेशमी शाल, स्वागताला देवा तुझ्या आहे गुलाल, माझा लाडका देव बाप्पा हायले भारी, माझा लाडका देव बाप्पा हायले भारी. पार्वतीच्या बाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पैशाचा घातल्यात माळा, ताशाचा आवाज तररर आला रे गणपती माझा नाचत आला, ताशाचा आवाज तररर झाला रे गणपती माझा नाचत आला.
चिकन सुपारी खाईतो, चिकन सुपारी फुटली, सूर्या जाऊन टेकली, सूर्यान देवी रवी गा, तिचं दूध गण्या खा.
उद्या पोळा आहे ना, कसा साजरा करता तुम्ही पोळा?
आम्ही बैल धुवायला नेतो, मग बैल धुतल्याच्या दिवशी त्यांच्या शिंगाला सजवतात, फुगे लावतात आणि त्यानंतर त्यांना पोळा झाला त्यां झाला की त्यांना गली गली नेतात.
हां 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 हं,
गली गली नेला नंतर त्या त्यांना निवद खायला देतात.
हं.
आम्ही अशाच पद्धतीने पोळा साजरा करत असतो.
बरं, तुला आज जे माहिती नाही ते आज माहिती करून घेशील घरी गेल्यावर?
हा.
अगोदर बैलाला सजव सजवतात, फुगे लावतात, घंटी बांधतात आणि एका लाईनीत उभे करतात.
हां हं, हां हं. अजून काय करतात?
त्याच्यावरून तोरण बांधतात.
हं. तुम्ही जाता की नाही पोळा बघायला?
जातो ना.
मग काय होते तिथं?
लग्न लावतात,
हं. बैलाचं लग्न लावतात. अजून काय करतात? हां,
पाया पडायला नेतात, पाया पडत पाया पडायला नेतात.
आम्ही पोळा बैल धुवून नदीवर नेऊन बैल धुतो व बैलाला खूप छान सजवतो आणि गावाने त्याला फिरवतो आणि आमच्या भावकीतल्या माणसाच्या घरी जाऊन त्याला ते निवद केलेले असतात ते चारतो व आम्ही रात्र रात्री पाया पडायला जातो.
तू काय सांगशील, कसा करतात पोळा साजरा?
आधी बैलांना तळ्यावर नेऊन धुतात, नंतर सजवतात, नंतर गावात आणून त्यांना देवाच्या पाया पडायला नेतात, नंतर आमच्या भावकीच्या घरी पाया पडायला नेतात.
ऋतुजा, सांग काहीतरी.
तळ्यावर बैलांना धुयान नेतात आणि गावामध्ये हिंडवतात. संध्याकाळच्या आम्ही पाया पडाय जातो.
आमच्या इकडे दोन दिवस पोळा साजरा करतात, एक आजच्या दिवशी आणि उद्या एक. आज खांदे मळण आणि उद्या बैल पोळा. बैल पोळ्याच्या दिवशी
पुरणपोळी.
आज काय करतात?
आज संध्याकाळी स्वयंपाका स्वयंपाकाला फळं करतात, काकडी,
हां हां.
अजून केकला, पुरणपोळी.
पुरणपोळी उद्या असते ना?
हो.
उद्या काय करतात सांगा.
उद्या बैलाला सजवतात. नंतर बैलाला एका ठिकाणी आणून त्यांचं त्यांचं लग्न लावलं जातं
त्यांचे
हं.
आणि नंतर
पोळा.
बैलाची बैलाची पूजा करून बैल घरी जातात. नंतर संध्याकाळी पुरणपोळीचा नैवेद्य बैलाला दाखवतात.
मग अशा प्रकारे.
अशा प्रकारे तुम्ही पोळा साजरा करता नाही का?
समिंदराची लाट देवा पाहत तुमची वाट, ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटा माटात. हे चरणी तुझ्या रे देवा आम्ही टेकवितो रे माथा.
तराची लाट देवा पाहते तुमची वाट, ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले घाटा माटात. आरती ओवाळू देवा आम्हा सुखी आम्हा ठेवा.
मोरया, गणपती बाप्पा मोरया.